vasant more साहेब.
हा बोलतो.
मातोश्री बोलतो, उद्धव साहेबांना बोलायचं.
हा हा.
हॅलो.
हा साहेब, vasant more बोलतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वसंत.
जय महाराष्ट्र. हा.
काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब, म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं ते एसटी मध्ये.
मग
4 शिवशाहीचे एसटी बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या एसटी मध्ये लॉजिंग केले हो, आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोर जातात.
ना म्हणून जे काय लढतोय ना आपण, सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब.
माझा आपलं जीव जळतोय हे सगळं बघून, महाराष्ट्र कुठे चाललंय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना. नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना. हो साहेब.
आणि असेच जागते राहा.
साहेब साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हं?
धन्यवाद साहेब, तुमचा फोन आला, खूप खूप बरं वाटलं साहेब.
जय महाराष्ट्र.
एका आरोपीकडून बलात्कार केल्याची घटना झालेली होती आणि त्यानंतर आता ठाकरे गट आहे तो आक्रमक झालेला आहे आणि पूर्णपणे हा जो सुरक्षा कक्ष आहे याची तोडफोड आहे ठाकरे गटाकडून करण्यात केलेली आहे. सुरक्षा रक्षकांचं दालन आहे आणि या ठिकाणी सगळी तोडफोड सुरू आहे. मोठ्या प्रमाणात तोडफोड आहे. मोरे हे सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. घटना घडलेली आहे. त्या विरोधात ठाकरे गट आहे तो सुद्धा आता आक्रमक झालेला आहे. सुरक्षा कक्षाची तुम्ही तोडफोड केली, काय काय म्हणणं आहे तुमचं?
सुरक्षा ऑफिसच्या समोर आत्ताच मला सांगितलं की ह्या समोरच्या बाजूला ती गाडी उभी होती. सुरक्षा कर्मचारी इथं 20 सुरक्षा कर्मचारी आहेत. जर 20-20 सुरक्षा कर्मचारी असून आमच्या एखाद्या बहिणीवरती जर बलात्कार होत असेल आणि सुरक्षा कर्मचारी जे इथं नसतील, सुरक्षा केबिन कशाला पाहिजे? कशाला सुरक्षा केबिन पाहिजे? जर तुमच्या इथं आतमधल्या बाजूला पोलीस येऊ शकत नाहीत, पोलिसांचं इथं नियंत्रण नाहीये, मग यांच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांचं कशाला इथं काय फक्त यांना बसण्यासाठी केबिन केल्यात का ह्या? जर ह्या ठिकाणी केबिनमध्ये बसून ही लोक आतमधल्या बाजूला जिथं मी आत्ता जाऊन आलो त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तिथं शिवशाही नावाच्या 4 एसटी उभ्या आहेत. 4 एसटींचं ह्या लोकांनी लॉजिंग केलंय. याचा अर्थ असा होतो की ह्याच नालायक लोकांच्या, ह्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या यांच्या अंडर, ह्यांच्या उपस्थितीमध्ये इथं रोज बलात्कार होतात.
तुम्ही जाऊन जर स्वतः मीडियाने जर या सगळ्या गोष्टी पाहिल्या की ज्या ST मध्ये आता म्हणजे याचा अर्थ या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे. आम्ही आता तिथं जाऊन आलोय, म्हणजे याचा अर्थ हा एक प्रकार इथं घडला, इथं रोज होतोय, इथं रोज होतोय. आणि ह्याच्यामध्ये ह्या लोकांचा हात आहे, ह्या कर्मचाऱ्यांचे हात आहेत त्याच्यामध्ये. मग हे सुरक्षा कर्मचारी काय करतात इथं बसून? काय फक्त ही लोक इथं केबिन उभवायला आहेत काही लोक?
काही वेळापूर्वी नीलम गोऱ्हे यांनी सुद्धा याची पाहणी केलेली आहे, पण या परिसराची त्यांनी पाहणी केली नाही, बाहेरची पाहणी केलेली आहे.
मला तुम्ही आत्ताच तुम्हीच बघा गाडी कुठे आहे. गाडी इथं समोर होती आत्ता, म्हणजे ज्या टायमाला बलात्कार घडला त्या टायमाला गाडी सुरक्षा केबिनच्या समोर होती. जर या सुरक्षा केबिन मधले कर्मचारी जर त्यावेळेस जागेवरती असते, कर्मचाऱ्यांचं काम काय या आगाराची सुरक्षा करणं. मग त्या सुरक्षा कर्मचाऱ्याच्या केबिनच्या समोर जर एखाद्या आमच्या आया बहिणीवरती बलात्कार होत असेल आणि ह्या लोक जर हे काही सुरक्षा करू शकत नसतील तर यांना या सुरक्षा केबिन करण्याचा आणि या सुरक्षा केबिनमध्ये बसण्याचा कोणाला अधिकार आहे? यांना इथं बसण्याचा अधिकार नाही. मी एक विषय नाही, आत्ताचा विषय हा झालेला गंभीर आहे, परंतु तुम्ही जर पलीकडच्या बाजूला गेलात आणि पलीकडच्या बाजूला जाऊन तुम्ही बघा, त्या 4 शिवशाहीच्या गाड्या दाखवा, ज्या शिवशाहीच्या गाड्यांमध्ये अक्षरशः बेडशीट, रग, महिला भगिनींच्या साड्या, 100% चला प्रमुख आहेत यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे.
दाखवू शकता सगळ्यांना. काल ही सगळी घटना घडलेली आहे, पण आज ही सगळी घटना उघडकीस आलेली आहे. आगार प्रमुखांना सुद्धा माहित नव्हतं की अशा पद्धतीची घटना स्वारगेट स्थानकात घडली.
स्वारगेट म्हणजे पुणे शहराचं मुख्य म्हणजे हार्ट आहे आणि ह्या जर हार्टमध्ये जर अशा प्रकारे काम होत असेल तर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना बसायचा काय अधिकार आहे? ते तिथं नाही बसले पाहिजेत, त्यांच्यावरती पण गुन्हे दाखल झाले पाहिजे. 376 ग ह्या लोकांवरती दाखल झाला. 376 जर आरोपी होणार असेल तर आरोपी बलात्कार करत असताना हे काय बागेची भूमिका घेत होते का? जो माणूस बलात्कार होत असताना तो बागेची भूमिका घेतो, त्याच्यावरती 376 ग या कलमानुसार त्याच्यावरती कारवाई होती, तर या सगळ्यांवरती 376 ग नुसार कारवाई झाली पाहिजे.
पण आज तुम्ही तोडफोड केलेली आहे कार्यालयाची, पोलीस सुद्धा आता या
सुरक्षा कर्मचारी सुरक्षा केबिनची मी तोडफोड केलेली आहे, कारण ज्या सुरक्षा केबिनचे लोक तिथं बसलेले असतात आणि त्या सुरक्षा केबिनच्या समोर बलात्कार होतो, मग ही लोक काय करत होती तिथं? महत्वाचा विषय मी पहिल्यापासून सांगतोय की या सगळ्या विषयामध्ये जबाबदार कोण असेल तर सुरक्षा. एक बलात्कार तिथं झाला त्यांच्या समोर, पण इथं रोज होतोय ना, इथं रोज होतोय. ह्या ST मध्ये रोज कुणाला कुणाला तरी आणलं जातंय. याचा अर्थ ते येताना दोनच गेट आहे तिथं, मग दोन गेट मधनच कोणतरी येत आहे. ज्या आरोपींनी बलात्कार केला, तर आता मला काही रिक्षा चालकांनी इथं सांगितलं तो जो बलात्कारी आहे तो 5 दिवसापासून या टॉयलेट पाशी झोपतोय. मग हे काम कुणाचं आहे? सुरक्षा कर्मचाऱ्यांचं काम आहे नाही? सुरक्षा कर्मचाऱ्यांनी का तिथं लक्ष ठेवलं नाही? सुरक्षा कर्मचारी मग ह्या लोकांना मॅनेज होतात का?
हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन सुद्धा आहे.
पोलिसांचा सहभाग आहे का? पोलीस
पोलीस यंत्रणा याच्या अगदी हाकेच्या अंतरावरती आहे, पण पोलीस यंत्रणा बाहेर आहे. परंतु इथं सुरक्षा कर्मचारी आहेत, 20-20 सुरक्षा कर्मचारी झोपा काढतात का? 20-20 सुरक्षा कर्मचारी जर अशा प्रकारे काम करत असतील तर त्यांच्यावरती जे ड्युटी होते त्या टायमाला कालच्याला सकाळी त्या सगळ्यांवरती आणि आगार प्रमुखांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे पहिले.